नमस्कार काका, शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
नमस्कार जी, नमस्कार. रेवाशंकर अजाबराव वाघ, राहणार शिरसोली, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
तर काका, तुम्ही जी या शेतामध्ये कपाशीची जात लागवड केली तर ही कोणती आहे?
ही आ अंकुरची आठ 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 ही नवीन जात आहे.
अच्छा, तर तुम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये ही जात कशी वाटत आहे?
सध्याच्या परिस्थितीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची ही जात आहे.
हां,
कमी दिवसामध्ये येणारी जात आहे. किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव या यावर कमी होतो आणि अतिशय जलद गतीनं येणारी जात असल्यामुळं लवकरात लवकर हिला कमी कालावधीची व्हेरायटी असल्यामुळं तुम्ही पाहू शकता का कमी कालावधीमध्ये हिला बोंडां बोंड भरपूर प्रमाणात लागतात आणि बोंडाची साईज मोठी मोठी आहे.
अच्छा, हां, अच्छा. तर आता या व्हेरायटीला जर आपण आता बोंडांचा विचार केला तर आता हिला किती शंभर बोंड आहे, नव नव्याण्णव बोंड आहे.
हो, शंभर बोंड आता
एक इथे शंभर वर पण होते, तिथे उठलेला आहे, म्हणजे नव्याण्णव बोंड या व्हेरायटीला
हो हो आहे ना, इथं हे शंभर तयारच झालेले आहे. शंभर
हा शंभर तयार झालेलेच आहे आणि अजून पण याला चाल ही समोर चालूच आहे.
आहे आहेच आहेच.
तर आता काका, शेतकऱ्याला जे पाहिजे ते या व्हेरायटीचं अंतर, कारण भरपूर शेतकरी अंतरामध्ये चुकते आणि त्यांना त्या व्हेरायटीपासून उत्पादन मिळत नाही मग.
हो हो हो.
तर आता व्हेरायटीचं अंतर किती लावायला पाहिजे तुमच्या अंदाजे?
आता मी माझ्या जमिनीच्या प्रकारानुसार ह्या याचं अंतर पाच बाय दोनचं ठेवलेलं आहे.
हा, अच्छा,
हो, जर कम हलकी जर थोडी याच्यापेक्षा जर जमीन असेल तर चार बाय दोनचं आपण अंतर ठेवू शकतो.
असेल चार बाय दोनचं ठेवू शकतो.
हो
तर काका, सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही जे याला खत व्यवस्थापन केलं तर हे किती वेळा केलं आहे?
हो. आपण आता या या कापसाला तीन वेळा खताचं डोसेस दिलेले आहे आणि फवारणीचा जर शेड्यूलचा विचार जर केला तुम्ही तर पाच वेळा याला फवारणी केली आहे.
अच्छा, हा, पाच वेळा फवारणी केली आहे. बघा, तीन वेळा खत व्यवस्थापन आणि पाच वेळा फवारणी केली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये या व्हेरायटीला शंभर बोंड हे परिपक्व झालेले आहे आणि लागवडीमध्ये चार बाय दोन वर तुम्ही ही लागवड करू शकता किंवा पाच बाय दोन वर सुद्धा केली तरी चालेल. तर तुम्हाला ही व्हेरायटी सध्याच मध्ये कशी वाटत आहे, कारण ही नवीन जात आहे?
हो, नवीन जात आहे पण अतिशय चांगली जात आहे.
हा
याचा म बोंडाचं जे साईज आहे, आकार आहे तो अतिशय मोठा आहे आणि त्याच्यामुळं बोंडाचा आकार असल्यामुळं जो म मजूर जो येत नाही कापूस वेचासाठी, लहान बोंड जर असलं तर, बारीक बोंड असलं तर तर ती समस्या या जातीमध्ये भेडसावणार नाही.
हा हा, बारीक बोंड असला तर. अच्छा, तर बघा, शेतकऱ्यांचं जे मनोगत आहे ते अतिशय चांगलं वाटलं. म्हणजे आता मजूर काय करतात की बारीक बोंड आहे तर आम्ही वेचायला येत नाही किंवा आमचे रेट हे प्रति क्विंटल मागे किंवा मनामागे जास्त द्या, तर मजुरांची या व्हेरायटीमध्ये समस्या नाही.
जास्त जास्त हा.
म्हणजे मोठं बोंड असल्यामुळे त्यांना लवकर वेचावे जाते आणि त्यांना जे काही मन आहे ते जास्त मन त्यांना तिथे भेटते, असंच ना?
हम्म, हम्म, हो
तर शेतकऱ्यांनी जे काही आपल्याला मुलाखत दिली तर ही या व्हेरायटीबद्दल चांगली आहे. तुम्ही शेतकऱ्यांना अजून या व्हेरायटीबद्दल काही सांगू शकता का?
हो, या व्हेरायटीबद्दल अतिशय लवकर म्हणजे कमी कालावधीमध्ये हिचे बो बोंड परिपक्व होतात.
हं. अच्छा,
म्हणजे नंतरच्या कालावधीमध्ये बोंडअळी जरी आली समजा यदा कदाचित तर त्याच्यापासून शेतकऱ्यांचं नुकसान जास्त प्रमाणात होऊ शकणार नाही.
हां, बरोबर, अच्छा, म्हणजे समोर जे आपण अ, ड- मार्च एप्रिलकडे जे बोंडी समजा लवकर येतात फेब्रुवारीकडे वगैरे, तर आपलं परिपक्व लवकर होणार, तर आपल्या याला बोंडईचा मार हा बसणार नाही.
हा. हा. नाही नाही नाही.
हे पण एक चांगलं वैशिष्ट्य वाटलं या व्हेरायटीबद्दल.
हा हा हो.
तर ही अंकुर कंपनीची ट्रिपल अठ्ठ्या म्हणजे आठ आठ आठ, तर ही व्हेरायटी आहे, नवीन व्हेरायटी आहे. शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना मिळेल त्या शेतकऱ्यांनी ही लागवड करायला काही हरकत नाही आणि शेतकऱ्यांना पण आवडलेली ही जात आहे. शेतकऱ्यांना थोडं जवळून दाखवा. हे बघा, ह्या झाडाला इथे कार्यक्रम झालेला होता आणि आपण इथे ह्या व्हेरायटीचा व्हिडिओ शूट चालू आहे. जवळपास शंभर बोंडे ह्या व्हेरायटीला इथे लागले आहे आणि प्रत्येकाला टॅग लागलेला आहे. बघा, बोंड मोजायचं तुम्हाला काम नाही. स इथे बघा, ह्या नव्याण्णव आकडा इथे दिलेला आहे. तर एकंदरीत या जी अंकुर कंपनीची ट्रिपल अट्टे आहे, तर ह्या व्हेरायटीबद्दल शेतकऱ्यांनी आपल्याला मुलाखत दिलेली आहे. तर काका धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.